नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विविध नागरी समस्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने kdmc मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसैनिकांनी kdmc प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मनसेच्या शिष्टमंडळाने आयुक्तांची भेट घेत या मागण्यांबाबत चर्चा केली. आयुक्तांनी देखील या मागण्यांबाबत या समस्यावर लवकर मार्ग काढण्याचे आश्वासन दिले आहे. तर या समस्या लवकर न सुटल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला. यावेळी मुख्यालयाच्या परिसरात रस्त्यावर बसत पालिकेच्या कारभारावर हाय हायच्या घोषणा देत नागरिक समस्या सोडवण्यास kdmc पालिका निष्फळ ठरत असून या समस्या न सुटल्याने नागरिकांचे हाल होत असून तीव्र संताप नागरिकांत व्यक्त करण्यात येत आहे. तसेच आत्ताच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या पैशांवर सत्ताधारी पक्षांचा चाललेला निवडणूक प्रचार यावर निषेधही व्यक्त करण्यात आला. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.